<clears throat> माननीय सुरेशराव कुटे आणि अर्चनाजी कुटे आणि त्यांची पतसंस्था आहे ज्ञानराधा, जिच्या अनेक शाखा या प्रामुख्याने बीड जिल्ह्यामध्ये आहेत, बीडमध्ये आहेत. बीडच्या अक्षरशः खेड्यापाड्यामध्ये सुद्धा त्यांच्या अनेक शाखा आहेत आणि गेल्या 8-9 महिन्यांपासून या सर्व शाखा बंद आहेत, तिथले व्यवहार ठप्प आहेत. लोकांचे हजारो कोटी रुपये या पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत, जे लोकांची मागणी आहे आणि सुरेशराव कुटे किंवा त्यांची जी पतसंस्था आहे ज्ञानराधा ही देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. गेल्या अनेक दिवसापासून सुरेशराव कुटेंनी अनेक तारखा दिलेल्या आहेत, परंतु त्या कुठल्याही तारखेला प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात झालेली नाही. ही रिअल परिस्थिती आहे. तर बघूया आपण ह्याच्यामध्ये खरोखर परिस्थिती काय आहे किंवा खरं त्याच्यामधलं काय आहे हे शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी SR PAWAR आणि मी आजचा विषय घेऊन आलेलो आहे की ज्ञानराधा पतसंस्था आणि ज्याच्यामध्ये लोकांचे गुंतलेले पैसे आणि खरोखर सुरेशराव कुटे हे पैसे देण्याची त्यांची मानसिकता आहे का आणि ही टाळाटाळ होत आहे तर ती का होत आहे, याविषयी आपण सविस्तर चर्चा करूया. अगदी थोडक्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये, कमी मिनिटामध्ये हा मी मुद्दा मांडणार आहे. तर गेल्या माझ्या माहितीप्रमाणे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही पतसंस्था बंद पडली आणि बंद पडल्याच्या नंतर तिथले व्यवहार सगळे ठप्प झाले, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, ज्या आर्थिक विभागाच्या ज्या काही कारवाया वगैरे झाल्या त्याच्यानंतर या पतसंस्थेमध्ये सगळे व्यवहार बंद पडले आणि जे वाटप आहे ते सुद्धा बंद पडलं. लोकांची मागणी आहे की आमचे जे गुंतलेले पैसे आहेत ते आम्हाला परत मिळायला पाहिजे. सुरेशराव कुटे यांचं म्हणणं असं आहे की आम्ही पैसे देण्यासाठी तत्पर आहोत, आम्ही देणार आहोत, आम्ही पैशांची फंडची जमवाजमव करत आहोत आणि पैसे जुळलेले आहेत, आम्ही देणार आहोत. दुर्दैवाने त्यांनी ज्या तारखा दिल्या आणि जेव्हापासून ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की आम्ही अमुक अमुक तारखेला देत आहोत, तर ती तारीख त्यांनी पाळणं ही फार गरजेचं होतं. म्हणजे जी सुरुवातीला जी तारीख दिली आणि ज्या दिवशी ते पैसे वाटप सुरू करणार होते त्याच दिवशी ते पैसे वाटप सुरू होणं हे अत्यंत आवश्यक होतं, किंवा जर ते शक्य नसतं तर त्यांनी ती तारीख द्यायला नको होती. आता ते बरं वरून असं झालं की ते फक्त एकदा घडलं नाही तर हे 3-4 वेळेस घडलेलं आहे की तुम्ही 1 मार्चपर्यंत थांबा, आम्ही 1 मार्चला आम्ही सुरुवात करणार आहोत. मग 1 मार्चला असं झालं की वाटप प्रत्यक्षात सुरू झालं नाही आणि त्यांनी असं सांगितलं की नाही, मार्च एंडमुळे आम्हाला अनेक अडचणी येत आहेत, अनेक प्रश्न आहेत, आम्ही मार्च एंडपर्यंत थांबा. मार्च एंड संपल्यानंतर आम्ही एप्रिल महिन्यामध्ये सुरुवात करू, परंतु प्रत्यक्षामध्ये एप्रिल महिन्यामध्येही पैसे वाटपाला सुरुवात झालेली नाही. त्यानंतरही अनेक तारखा दिल्या गेल्या आणि आता लेटेस्ट तारीख दिलेली होती 21 मे. 21 मे 2024 या दिवशी ते पैसे वाटपाला सुरुवात करणार होते, परंतु अगदी ज्या दिवशी पैसे वाटप सुरू होणार आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी एक अपडेट आली की याही दिवशी ते पैसे देणार नाही. मग मला असं वाटतं की त्यांनी जर अशा पद्धतीनं जर काही घडत असेल, त्यांना जर काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी अशी तारीख द्यायला नको होती. कारण ते जितक्या तारखा देत आहेत आणि त्या तारखा सांभाळत नाही किंवा त्या दिवशी त्यांचं वाटप सुरू होत नाही, तेवढा जास्त त्यांच्यावरचा विश्वास हा उडत चाललेला आहे, जो त्यांनी सांभाळायला हवा होता. जो अगोदरच तुमच्यावरती सगळा विश्वास पतसंस्थेचे जे ग्राहक आहेत त्यांचा उडालेला होताच आणि तुम्ही ज्या तारखा वगैरे देत होता त्याच्यामुळं कुठेतरी लोकांना एक विश्वास वाटत होता की नाही, पैसे मिळतील, मिळणार आहेत, अशा पद्धतीने लोक विचार करत होते. तर तुम्ही तारीख सांभाळणं आणि त्या दिवशी पैसे वाटपाला सुरुवात करणं ही तुमची फार मोठी जबाबदारी होती. जर तुमच्याच्याने जर ते शक्य नसेल तर तुम्ही अगोदरच त्याचा विचार करून थोडीशी पुढची किंवा थोडीशी दूरची लांबची तारीख द्यायला हवी होती. ज्या दिवशी तुम्हाला खरोखरच पैसे द्यायला जमणार होतं ती तारीख तुम्ही द्यायला हवी होती. परंतु तुमच्याच्याने ते शक्य झालं नाही. तुम्ही तारीख दिली, अनेक तारखा दिल्या, त्या दिवशी तुम्ही पैसे वाटपाला सुरुवात केली नाही. त्याच्यामुळे तुमच्यावरचा खूप मोठा विश्वास लोकांचा उडालेला आहे. पण तरीसुद्धा आपण त्याच्या पलीकडे जाऊन विचार करणार आहोत की खरोखर सुरेशराव कुटे पैसे देणार आहेत का किंवा त्यांची देण्याची मानसिकता आहे का. आता याला फार मोठं निरीक्षण करावं लागेल, त्यांची बॉडी लँग्वेज पाहावी लागेल, त्यांच्या ज्या तारखा आहेत ते शोधावं लागेल किंवा त्याच्यानंतर त्यांची खरोखर मानसिकता आहे का हेही शोधावं लागेल. हे सगळं पाहिल्यानंतर आणि ते जेव्हा जेव्हा परत परत लाईव्ह येत आहेत आणि लाईव्ह येऊन काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, जी तळमळीनं सांगतायत, त्या सगळ्या बॉडी लँग्वेजवरून वैयक्तिक मला असं वाटतं की त्यांची पैसे देण्याची खरोखर मानसिकता आहे. कारण जेव्हा मानसिकताच नसते, अशा अनेक पतसंस्था आहेत, आता बीड जिल्ह्यामध्येच आहेत अनेक पतसंस्था आहेत ज्या बंद पडलेल्या आहेत, ज्यांचे व्यवहार ठप्प आहेत, ती लोक अशा पद्धतीने लाईव्ह येत नाहीत किंवा आम्ही पैसे देणार आहोत असंही बोलत नाही, त्यांची मानसिकता आहे असंही बोलत नाही किंवा आम्ही काहीतरी प्रयत्न करत आहोत असंही बोलत नाही. एक मुद्दा आहे की सुरेशराव कुटे यापेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत आणि त्यांची धडपड चाललेली आहे, धावपळ चाललेली आहे आणि ते पुन्हा पुन्हा लाईव्ह येऊन माणसामध्ये येऊन जनतेमध्ये येऊन काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत की होय माझं असं असं काहीतरी चाललेलं आहे, असे असे फंड्स आहेत जे माझ्या खात्यावरती आलेले आहेत, काही येणार आहेत, मी सुरू करणार आहे, असं परत परत येऊन ते सांगतायत. तर आपल्या स्वतःच्या अंतर्मनाला जर विचारलं तर आपल्याला असं लक्षात येतं की नाही, त्यांचं खरं आहे की ते खरं बोलत आहे. काही टेक्निकल इश्यू असतील, काही मुद्दे असतील जे सगळेच्या सगळंच ते आपल्याला सांगत नाही, परंतु त्यांची देण्याची मानसिकता आहे का, तर हो, लक्षात येतं की ते खरं बोलत आहेत आणि त्यांची देण्याची मानसिकता आहे. जर त्यांची देण्याची मानसिकता जर नसती तर मग असं का की मी देणार आहे किंवा येणार आहे, फंड गोळा होत आहेत हे ते का सांगतील किंवा इतक्या वेळेस ते लाईव्ह का येतील? मला असं वाटतं की त्यांना काहीतरी टेक्निकल इश्यू आहे, काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत. ते जे बोलत आहेत ते 100% जरी नसलं तरी त्याच्यामधलं बरंचशा अंशी खरं आहे आणि त्यांची देण्याची मानसिकता आहे. जिथे जिथे लोकांचे पैसे गुंतलेले आहेत त्या कुठल्याही व्यक्तीवर तुम्ही कितीही आरोप केले आणि काहीही केलं तरी आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की काहीच फरक पडत नाही. मग एक व्यक्ती असा आहे की जो पुढे येतोय आणि सांगतोय की मी पैसे देणार आहे, माझी पैसे देण्याची मानसिकता आहे. मला असं वाटतं की ज्यांचे ज्यांचे पैसे गुंतलेले आहेत त्या सगळ्यांची सुद्धा एक जबाबदारी आहे की आपण त्यांना थोडंसं वेळ दिला पाहिजे, त्यांना थोडं सहकार्य केलं पाहिजे आणि वेळ देऊन सहकार्य करून थोडंसं त्यांना जर संधी जर दिली आपण तर नक्कीच तुमच्या सगळ्यांचे पैसे मिळतील, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. तशीच अनेक लोकांच्या मनात सुद्धा अशा पद्धतीची शंका नाही. त्यांचं हेच मत आहे की नाही, ते पैसे आपल्याला मिळणार आहेत, ते पैसे कुठेही जाणार नाहीत, अशाच पद्धतीचं मत मी अनेकांकडून ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे पैसे गुंतलेले आहेत मला असं वाटतं की त्यांनी थोडंसं थांबलं पाहिजे, थोडासा त्यांना वेळ दिला पाहिजे. तुमचे पैसे 100% मिळतील. कारण ज्या ज्या पतसंस्था आतापर्यंत बंद पडलेल्या आहेत त्या पतसंस्थेच्या संचालकांनी किंवा त्या पतसंस्थेचे जे कोणी प्रमुख लोक असतील त्या अशा पद्धतीनं पुढे येऊन लोकांना सांगताना दिसलेले नाहीत. जे सुरेश कुटेंच्या बाबतीत वेगळं आहे, ते पुढे येत आहेत, सांगत आहेत, तुमच्याशी संवाद ठेवत आहेत आणि कशा कशा पद्धतीनं ते पैसे देणार आहेत हेही मांडत आहेत. त्यामुळे कृपया आपण थोडं थांबा, थोडासा वेळ द्या, आपले पैसे निश्चित मिळतील असं मला वाटतं. सांगण्याचा उद्देश अजून एक क्लिअर करतो मी की सुरेशराव कुटे यांच्या समर्थनार्थ मी हा व्हिडिओ बनवतो, याचा अर्थ त्यांचा माझा काहीतरी संबंध आहे असं अजिबात नाही. सुरेशराव कुटे आणि माझा दूरदूरपर्यंत कसलाही संबंध नाही. त्यांना मी प्रत्यक्ष ओळखत नाही, तेही मला ओळखण्याचा संबंध नाही, त्यांचा आणि माझा कसलाही संबंध नाही. फक्त मला जे वाटलं ते असं कुठेतरी मांडावं असं वाटल्याने फक्त मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ खरोखर जर आवडला असेल आणि मी मांडलेला मुद्दा किंवा ते जे सत्य बाजू मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ही बाजू जर आपल्याला खरोखर जर पटली असेल तर कृपया हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी कृपया शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.